परळी शहरातील मुख्य पोस्ट ऑफिसमध्ये सध्या अक्षरशः सावळागोंधळ निर्माण झालेला असून ऐन राखी पौर्णिमेच्या तोंडावर स्पीड पोस्टसह अनेक महत्त्वाच्या सेवा ठप्प झाल्या आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. परळी पोस्ट ऑफिस गेल्या अनेक दिवसांपासून गलथान व उदासीन कारभारासाठी कुप्रसिद्ध झाले आहे. कर्मचारी वर्गाचा उद्धटपणा आणि पोस्टमास्तर यांची बेजबाबदारी यामुळे पोस्ट सेवांचा अक्षरशः बट्ट्याबोळ झाला आहे. स्पीड पोस्ट व महत्त्वाच्या पार्सल्सवर गोंधळ बघायला मिळत आहे. अनेक नागरिकांची राखी, भेटवस्तू, कागदपत्रे वेळेत पोहोचणे अवघड झाले आहे. पोस्ट ऑफिसमध्ये कुणालाही विचारले की उत्तर देताना उद्धटपणा केला जातो. लोकांनी सरकारी सेवेवर विश्वास ठेवायचा की नाही, असा सवाल उपस्थित होत आहे. उच्च अधिकाऱ्यांनी तातडीने या गोंधळाची दखल घ्यावी आणि जबाबदार कर्मचाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी सध्या नागरिकांतून जोर धरू लागली आहे.